नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? तर आज आहे ना आम्ही जात आहे दर्याबाईच्या सवासणी घेऊन, म्हणजेच माझ्या बहिणीचे त्यांचं कुळदैवत आहे ते. तर तिथे आहे ना सात सवासणी घालायच्या असतात जेवू. तर त्यासाठी पुरणपोळीचा स्वयंपाक चाललेला आहे सकाळी सकाळीच. तर मी इथं कांदा वगैरे भाजून घेतला आहे आमटीसाठी आणि खोबरं पण भाजून घेते. तोपर्यंत बहिणींनी ना इथं पुरणपोळीसाठी तयारी केलेली आहे. तर इथं पुरण तिने शिजून घेतलेलं आहे, डाळ आणि गूळ घालून ते वाटून पण घेतलेलं आहे. तोपर्यंत मी आमटीचं साहित्य भाजून घेतलं. तर सर्वजण सकाळी सकाळी कामं करीत होतं, कारण की दहा वाजेपर्यंत आहे ना तिथं जायचं असतं दर्याबाईला. तर त्याला माकडाचं वडगाव पण बोलतात, पण आमच्या इकडं त्याला दर्याबाई बोलतात, कारण मंदिर आहे तिथं एक डोंगरामध्ये कोरलेलं. तर इथं सर्वजणांनी ना पटापट कामं उरकायला घेतलेली आहेत. तर सकाळी सकाळीच पाणी पण यायचं होतं, म्हणून बहिणीने इथं लाईनशीर टिपाडे लावलेले होते. त्यांच्या गावात पाण्याची कमी आहे, तर टँकर येतात पाण्याचे, तर ते टिपाडामध्ये ओतून घ्यावं लागतात. तोपर्यंत बहिणीने कांदा वगैरे कापला, कारण कांदा भजी बनवायची होती. कांदा भजी तिनेच बनवलेली आहेत. तर बेसन पीठ कांद्यामध्ये मिक्स करून घेतलं तिने, मिरची, मीठ आणि लसूण, थोडासा ओवा वाटून घेतला आणि त्यामध्ये कांदा बेसन पीठ मिक्स करून घेतलं आणि भज्याचं बॅटर तयार करून घेतलं. मुलींनी घंटागाडी आली तोपर्यंत कचरा टाकून घेतला. नंतर ना मी इथं कुरडया तयार घेतलेल्या आहेत, कारण की ह्या वर्षी ना कुरडया घरी बनवल्याच नाही आहे, विकतच्या आणलेल्या आहेत. तर घरी बनवलेल्या कुरडया चांगल्या मस्त अशा कडेवर फुलतात. तर ह्या विकतच्या आणलेल्या आहेत, त्या काय एवढ्या व्यवस्थित फुलल्या नाही आहेत. फुलल्या नाही तरी चालतील, त्या ताटांसाठी लागतात म्हणून आम्ही आणल्या होत्या विकत. त्यानंतर मी इथं भजी तयार करायला घेतली. तिने कुरडया वगैरे तळून घेतल्या, तर भजे मी सोडून घेत आहे. तर मस्त अशी भजी इथं फ्राय करून घेतले आणि लगेच तिने पुरणपोळी बनवायला घेतली, कारण की पटापट उरकायचं होतं दहा वाजेपर्यंत म्हणून. तर पुरणपोळी पण इकडं बनवून झालेली आहे. तर ती पुरणपोळी बनवत होती तोपर्यंत मी आमटी बनवून घेतली. तर आमटी पण माझी इथं उकळून झालेली आहे रेडी. आता डब्यांमध्ये भरायचं, आता गरम आहे तेच भरायचं आहे डब्यांमध्ये. तर इथं तिने डब्यामध्ये भरून घेतलं आणि एका पाटीला पाटीमध्ये बांधून घेतलं व्यवस्थित असं, म्हणजे सांडावं नाही म्हणून. तोपर्यंत गाडी आलीच होती बाहेर, तर आम्ही ह्या गाडीमध्ये पाटी ठेवली जेवणाची, मग निघालो दर्याबाईला जायला. तर मंडळी, दर्याबाईचं मंदिर कोणी कोणी बघितलेलं आहे ते कमेंट करून नक्की सांगा. त्याला माकडाचं वडगाव पण बोलतात, यासाठी बोलतात माकडाचं वडगाव, तिथं भरपूर प्रमाणात माकडं असतात. तर पाठीमागं ना दरड कोसळली होती, त्याच्यामध्ये भरपूर माकडं मेलेली आहेत, पण तरी पण तेवढ्याच प्रमाणात परत पण माकडं तिथं जमा झालेली आहेत. तर इथे बघा आम्ही आलो तर लगेच माकड खाली उतरलं. तर ह्या माकडांपासून ना पाटी एकदम जपून ठेवावी लागती. जेवणाची पाटी उघडण्याआधी ना त्यांना आहे ना भरपूर असं खायला घालावं लागतं, पोटभर त्यांचं मन शांत करावं लागतं, तेव्हाच तिथं सवासणी जेवून देतात ते. तर पहिलंही ना इथं आम्ही जाऊन त्यांना खाण्याचे वस्तू घेतल्या, तसेच वटी वगैरे घेतलं इथून आणि मग निघालो आम्ही मंदिराकडे जायला. तर त्यांना आहे ना खायला नाही दिलं तर त्या पाटीवर झडप घालतात आणि पाटी पाडून देतात. म्हणून आम्ही त्यांना पहिलंच खायला घेतलं, चणे वगैरे असं काही, आणि त्यांना खायला टाकत टाकतच खाली शिड्याने उतरत होतो. नाहीतर काय करतात, मी त्यांना खायला नाही ना दिलं तर ते पाटीवर झडप घालतात. मग त्याआधीच त्यांना खायला द्यायचं होतं. तर सृष्टीच्या हातामध्ये पिशवी होती त्यांना खाण्या खायला देण्यासाठी. तर इथं बघा उतरायला लागलो तर ते पुढून येतच होते. तर काही जण खाली उतरून त्यांना खायला टाकलं आणि नंतरच आम्ही खाली उतरलं. नाहीतर काय करतात, पाटीवर झडप घातली तर पाटी पडून जातील, सगळं जेवण खाली सांडतं मग. म्हणून त्यांना खायला दिलं पहिलं, नंतर आम्ही खाली उतरलो. आता खाली उतरलो आणि नंतर आहे ना त्यांना पहिलं भजी, कुरडई आणि पोळी वगैरे काढली आणि त्यांना खायला दिलं. तर आम्ही सवासणींना घरून नेल्या नव्हत्या कोणीच, तर तिथंच बायका मंदिरात दर्शनाला येतात, त्यांनाच बसवायचं होतं. तर म्हणून आम्ही पहिलं ना जे माकडं आहेत त्यांना खायला वगैरे टाकलं, पुरणपोळी, भजी, कुरडई जे काय आम्ही आणलं होतं ते, आणि त्यांना शांत केलं. मग ते असे वरती चढायला लागले खाऊन. आणि तोपर्यंत मग इकडं आहे ना आम्ही नैवेद्य भरायला घेतला, कारण की नैवेद्य इथं तयार करावा लागतो. तर आम्ही न घरून नैवेद्य बनवून आणले होते, त्याच्यावरती जे काय आपण बनवून आणलेलं आहे ते ठेवावं लागतं. तर इथं आम्ही नैवेद्य भरायला घेतले मग. तर हे आहे दर्याबाईचं मंदिर, तर त्यांचं कुळदैवत आहे हे. तर तिथं त्यांना कोणताही कार्यक्रम केला घरी, जसं काय जागरण गोंधळ लग्न वगैरे केलं तर त्यांना इथं पहिलं यावंच लागतं सवासणी घालायला, कुळदैवत असल्यामुळं. तर इथं नैवेद्य भरलेला आहे. काही जण माकडं हुसकत होते आणि काही जणांनी नैवेद्य भरला. आता नैवेद्य घेऊन आम्ही चाललो. काही लोकं तिथं उभे करून ठेवले, मगच आम्ही मंदिरात गेलो. तर हे होते ब्राह्मण काका, तर त्यांच्याजवळ नैवेद्य दिला, त्यांनी दर्याबाईला दाखवला. तर मंडळी तुम्ही पण दर्शन घ्या दर्याबाईचं, आणि तुम्ही कोण कोण ह्या देवाला ओळखतं, म्हणजे ह्या दर्याबाई वडगावला आणि दर्याबाईला, तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आता इथे बघा एक वैशिष्ट्य आहे, तुम्हाला सांगते बघा. इथे एक हे दगडामध्ये कोरलेलं आहे हे मंदिर आणि त्याच्यातून वरून ना पाणी टिपकतं, एकदम साफसुथरं पाणी आपण पिऊ असं, आणि पितात पण इथं भाविक येऊन पाणी, एवढं साफसुथरं पाणी आहे. तर आम्ही पहिलं आतमध्ये जाऊन दर्शन घेतलं सर्वांनी आणि नंतरच इथे पाणी प्यायला घेतलं. मुलांनी पिलं, काहींनी पाणी, ज्यांना तहान लागली होती ती. एकदम साफसुथरं पाणी इथून खाली येतं. काय वैशिष्ट्य असतं बघा देवाचं, एकदम नितळ चाक पाणी बघू शकता, खाली टाकीमध्ये साठवून ठेवलेलं आहे त्यांनी. तर भाविक इथं पाणी येऊन पितात पण, छान लागतं पाणी आपल्या घरच्या पाण्यासारखं. तर पूर्णपणे डोंगर होता आणि त्या डोंगरामध्ये हे मंदिर कोरलेलं आहे आणि तिथून त्या याच्यातून पाणी येतं खाली एका साईडनी आणि ते जमा करून ठेवतात. नंतर आम्ही दर्शन घेऊन आल्याच्यानंतर सवासणी पण आम्हाला लगेच भेटल्या. जेवायला सर्वांना घातलं आणि आम्ही निघालो घराकडं मंडळी. तर हा होता छोटासा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.